Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. धन्यवाद. प्रेक्षक आत्ताच लिहायला लागलेले आहेत तुमचं स्वागत आहे म्हणून. मी तुमचं स्वागत करतो, तुम्ही माझं करा. आपली जरा एकमेकाची अशी म्युच्युअल ॲप्रिसिएशन सोसायटी झालेली दिसते, पण ठीक आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा करतोय. विषय आहे जनसुरक्षा विधेयक. हे जे जनसुरक्षा विधेयक आहे ते आता विधानसभेत नव्या स्वरूपात, सुधारित स्वरूपात आज मांडण्यात आलेलं आहे. त्यावर मुख्यमंत्र्यांचं भाषण झालेलं आहे, विरोधी पक्षांनी आपले आक्षेप काढलेले आहेत. आता त्याचं बहुमताच्या जोरावर कायद्यात रूपांतर होईल. हे जनसुरक्षा विधेयक केंद्र सरकारच्या सांगण्यावरून आम्ही करतो आहोत, म्हणजे हे बिल आणलं आहे आणि कायदा आम्ही केंद्र सरकारच्या सांगण्यावरून करतो आहोत, असं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधानसभेमध्ये म्हणाले. लक्षात घ्या, हे विधेयक आणि हा कायदा, त्याचा मसुदा पहिल्यांदाच येत नाहीये. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गेल्या विधानसभेमध्ये शेवटी शेवटी हा कायदा आणण्यात आला होता, पण त्याला विरोध झाल्यामुळे तो मागे ठेवला गेला. या विधानसभेत सरकार बनल्यावर आणि सरकारला प्रचंड बहुमत आहे असं लक्षात आल्यावर हा कायदा आणण्यात आला. पुन्हा एकदा विरोध झाला, समाजाच्या सर्व स्तरातून विरोध झाला, कारण हा हुकुमशाही पद्धतीचा कायदा आहे. मग पुन्हा एकदा हा कायदा विधानसभेच्या समितीकडे पाठवण्यात आला. या समितीचे अध्यक्ष होते चंद्रशेखर बावनकुळे. या समितीमध्ये विरोधी पक्षाचे लोकही घ्यायला लागले त्यांना, ते घेतले त्यांनी. नाना पटोले असो, जितेंद्र आव्हाड, हे सगळे त्या समितीचे सदस्य होते. आणि आता या समितीने 5 वेळा चर्चा करून या विधेयकामध्ये म्हणे सुधारणा केलेल्या आहेत आणि या सुधारणांसकट या विधेयकाचा मसुदा आज विधानसभेत मांडण्यात आलेला आहे. लक्षात घ्या मित्र हो, विरोधी पक्षाचे सदस्य समितीत होते, त्यांनी तिथे किती विरोध केला मला माहीत नाही. मला असं वाटतं त्यांनी या कायद्यालाच विरोध करायला हवा होता, कारण हा कायदा काय आहे मी तुम्हाला एका ओळीत सांगतो. पूर्वी या देशामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये आणीबाणीच्या वेळेला मिसा होता, त्यानंतर टाडा आला, मग पोटा आला, मग UAPA आला. मिसा, टाडा, पोटा, UAPA आणि अशा प्रकारचे जे कायदे आहेत त्याचंच हे नवं रूप आहे, त्याचंच नवं रूप आहे, दुसरं काहीही नाही.
टाडाची ही नवी आवृत्ती आहे, पोटाची नवी आवृत्ती आहे, UAPAची नवी आवृत्ती. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत मान्य केलं की UAPAमध्ये सुप्रीम कोर्ट पकडलेल्या लोकांना जामीन देत आहे. का जामीन देत आहे? तर त्यांनी हिंसा केल्याचं सिद्ध झाल्याशिवाय त्यांना अशा प्रकारे जेलमध्ये ठेवता यायचं नाही, म्हणून आम्हाला हा नवा कायदा आणावा लागतोय. हा कायदा आंध्र प्रदेश, त्यांनी अनेक राज्यांची नावं घेतली, झारखंड वगैरे त्यांनीही केला आहे. नक्षलग्रस्त भाग जे आहेत, राज्य जे आहेत, त्यांनी हा कायदा केलेला आहे असं म्हणणं आहे. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे केंद्र सरकारच्या सांगण्यावरून हा कायदा करण्यात आला आहे. विरोधाभास बघा, मुख्यमंत्री असंही म्हणाले की महाराष्ट्रात पूर्वी 4 जिल्ह्यात नक्षलवाद होता, बरोबर आहे, 4 जिल्ह्यात नक्षलवाद होता, आता फक्त तो 2 तालुक्यात राहिलाय आणि काही महिन्यात तोही नष्ट होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. जर नक्षलवाद नष्ट होण्याच्या मार्गावर आहे तर तुम्हाला या कायद्याची गरजच काय? UAP आहे ना, इतर तुमच्या भारतीय न्यायसंहितेमध्ये कडक कायदे आहेत ते वापरू शकता. पण आधी यांची भूमिका अशी होती की आम्हाला माओवादी जे आहेत, तुम्हाला माहिती आहे या देशामध्ये माओवादी पक्षावर बंदी आहे, माओवादी कम्युनिस्ट पार्टीवर बंदी आहे, पण ही बंदी घालून पुरेसं झालं नाही, म्हणून आम्हाला नागरी भागातले, शहरी भागातले जे माओवादी आहेत, अर्बन नक्सल आहेत, त्यांना पकडायचं आहे. आता गंमत अशी आहे की अर्बन नक्सल कोण हे या कायद्यात स्पष्टपणे सांगितलेलं नाही, आधीच्या मसुद्यातही सांगितलेलं नाही, यातही सांगितलेलं नाही. पण सतत अर्बन नक्सल, अर्बन नक्सल असं बोलत राहतात मुख्यमंत्री. अर्बन नक्सल कोण? शिंदेच्या एक महिला आमदार या वेळेला, म्हणजे बाकी काय उपद्व्याप करायचे नाही, अशा काड्या घालायचे उद्योग करायचे, महिला आमदारांनी ते केले. मनीषा कायंदे त्यांचं नाव, पूर्वी त्या अर्थातच शिवसेनेमध्ये होत्या, त्याआधी भाजपमध्ये होत्या. त्यांनी असं म्हटलं की वारीमध्ये अर्बन नक्सल घुसलेले आहेत. कोण आहेत अर्बन नक्सल वारीतले? तर श्यामसुंदर सोन्नर हे जे कीर्तनकार आहेत, जे संविधानाची बाजू वारीमध्ये मांडतात, स्वातंत्र्य आंदोलनात सुद्धा कीर्तनकारांचा सहभाग होता, तर हे प्रबोधनाचं काम करतात, त्यांना या मनीषा ताई कायंदे अर्बन नक्सल म्हणतायत. मुद्दा हा आहे, या कायद्यानुसार अर्बन नक्सलना आवरण्यासाठी जर कायदा केला असेल तर माझा प्रश्न असा आहे, अर्बन नक्सलची व्याख्या काय हे स्पष्ट करा. आता सुधारणा काय केल्या ते आपण बघूया. आता ह्या नव्या मसुद्यामध्ये, ड्राफ्टमध्ये काय सुधारणा केल्या यांनी मी तुम्हाला सांगतो.
आज लोकसत्तेने बातमी दिली आहे, जनसुरक्षा कायद्यातील तरतुदी सौम्य. तरतुदी सौम्य केल्या आहेत का? तरतुदी सौम्य केल्याचा आव आणलेला आहे, रंगसफेदी केलेली आहे. आधीच्या कायद्यात असं होतं, व्यक्ती आणि संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध करण्यात येईल. व्यक्ती आणि संघटना याऐवजी आता कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना असं म्हटलेलं आहे. कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना, एक्स्ट्रीम लेफ्टिस्ट असं मी म्हणूया. आता डावी विचारसरणी म्हणजे काय ह्याची व्याख्या माहीत नाही. हे म्हणतील ती डावी विचारसरणी, कारण डाव्या विचारसरणीत सुद्धा फरक आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, कम्युनिस्ट पक्ष म्हणजे अखिल भारतीय कम्युनिस्ट पक्ष, त्यानंतर माले म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष माले जो निवडणुका लढतो बिहारमध्ये, माओवादी कम्युनिस्ट पक्ष, असे 4, 5, 10 जे यांचे गट आहेत कम्युनिस्टांचे, या प्रत्येकाच्या विचारसरणीमध्ये थोडा थोडा फरक आहे. यापैकी तुम्ही कुणाला कडवी डावी संघटना म्हणणार आहेत हे स्पष्ट केलेलं नाही. नुसता हा बदल केलेला आहे. आधी म्हटलं होतं की व्यक्ती आणि संघटना आणि त्यांची बेकायदेशीर कृत्य, व्यक्ती आणि संघटना आणि त्यांची बेकायदेशीर कृत्य म्हणजे भयंकर आहे. या व्याख्येखाली कुणालाही तुरुंगात डांबता येऊ शकतं. सरकार म्हणतंय निखिल वागळे बेकायदेशीर कृत्य करतायत. बेकायदेशीर कृत्य म्हणजे काय माहीत नाही. बेकायदेशीर कृत्य म्हणजे राष्ट्रविरोधी कृत्य. राष्ट्रविरोधी कृत्य म्हणजे काय? मोदींवर टीका करणं हे राष्ट्रविरोधी कृत्य असू शकतं. फडणवीसांचं वस्त्रहरण करणं हे राष्ट्रविरोधी कृत्य असू शकतं. कुणालाही तुरुंगात टाकायला हा कायदा पुरेसा आहे, पूर्वी सुद्धा होता. आता असं आहे, आता व्यक्ती आणि संघटना आणि त्यांची बेकायदेशीर कृत्य असं न म्हणता त्यांनी कडवी डावी विचारसरणी, कोणाचीही असू शकते कडवी डावी विचारसरणी. ते उद्या एखाद्या पत्रकाराला म्हणू शकतात, माझंच उदाहरण घ्या, मला म्हणू शकतात तुमची कडवी डावी विचारसरणी आहे. सिद्ध कुठे करायचंय? कोर्टात करायचंय. पोलीस येणार, पकडणार, तुमच्यावर चार्जशीट वगैरे कोर्टात देणार. कोर्टामध्ये सिद्ध व्हायला 5-5, 6-6 वर्ष लागतील, कदाचित सिद्ध काही होणार नाही. मग प्रोसेस is the punishment हे लक्षात घ्या. म्हणजे मला किंवा माझ्यासारख्या पत्रकाराला, टीकाकाराला हे लोक डांबून ठेवणार. तुमची कडवी डावी विचारसरणी आहे. तेव्हा कसलीही डेफिनेशन इथे दिलेली नाही कडवी डावी विचारसरणी म्हणजे काय, आणि त्यांच्या बेकायदेशीर कृत्याचा पुरावा द्यावा लागेल सरकारला. सरकार खोटे पुरावे देतं, भीमा कोरेगाव केसमध्ये सिद्ध झालेलं आहे. मला हे विचारायचं आहे, हे सरकार किती बदमाश आहे, फडणवीस सरकार आणि आधीचं फडणवीसांचं सरकार, याचा सज्जड पुरावा एल्गार परिषद केस किंवा भीमा कोरेगाव केस आहे. 5 वर्ष झाली या केसची सुनावणी सुरू झाली नाही, चार्जशीट फाईल झालेली आहे.
अनेकांना बेल मिळालेला आहे सुप्रीम कोर्टाकडून, अनेकांना मिळालेलं नाही आहे, लक्षात घ्या. 5 वर्ष तुम्ही ज्यांच्यावर नक्षलवादाचा, राष्ट्रद्रोहाचा आरोप ठेवता आणि पंतप्रधानांच्या खुनाचा कट केला असा आरोप ठेवता, त्या खटल्याची सुनावणी तुम्ही अर्जन्सीने सुरू करत नाही, याचा अर्थ तुमच्या हेतूमध्ये गफलत आहे, हे लक्षात घ्या. पंतप्रधानांच्या खुनाचा कट केला आहे ना, पंतप्रधानांच्या हत्येचा जर कट केला आहे तर तुम्ही ताबडतोब सुनावणी घेऊन 6 महिन्याच्या आत हा खटला संपवला पाहिजे. पण इथे 5 वर्ष सुनावणी सुरू झालेली नाही. नुसतं यांना सडवायचं जेलमध्ये टाकून, हा धंदा या एल्गार परिषद केसमध्ये फडणवीस आणि त्यांच्या पोलिसांनी केलेला आहे. हेच वर ईडी करते, हेच सीबीआय करते. माझं म्हणणं आहे, नक्षलवादी, माओवादी त्यांच्यावर तुम्ही बंदी घातलेली आहे. ते जर हिंसा करत असतील आणि उपद्व्याप करत असतील, राष्ट्रविरोधी, घटनाविरोधी, तर कुणीही त्यांचं समर्थन करणार नाही. मी सुद्धा नक्षलवाद्यांच्या हिंसेचं समर्थन आयुष्यात कधीही केलेलं नाही, बहुसंख्य पत्रकारांनी केलेलं नाही. नक्षलवादी उपद्व्याप करतात तेव्हा त्यांचा निषेधच केला जातो. नक्षलवाद्यांविरुद्ध कारवाई करतं निमलष्करी दल तेव्हा त्या कारवाईचं स्वागत केलं जातं. नक्षलवादाचं विश्लेषण वेगळं करता येईल. नक्षलवादाची काय शोकांतिका झाली या देशात, म्हणजे फडणवीस जे म्हणतात महाराष्ट्रातल्या फक्त 2 तालुक्यामध्ये नक्षलवाद उरलाय, हा का उरलाय? त्यांचं जे त्यांना कुमक मिळत होती, त्यांना रसद मिळत होती, ती का संपली, याचं एक वेगळं विश्लेषण करता येईल. पण नक्षलवाद आणि नक्षलवादाच्या आडून येणारी हिंसा ही निषेधार्हच आहे. पण तुम्ही कुणाच्या तरी घरात मार्क्स, लेनिन, माओ यांचं चरित्र सापडलं, त्यांचं एखादं पुस्तक सापडलं म्हणून माणसाला नक्षलवादी म्हणून त्याला तुरुंगात पाठवणार असाल तर तो घोर अन्याय ठरेल, हे लक्षात घ्या. ही या सुधारित कायद्यामध्ये सुद्धा हा अन्याय आहे. तुम्हाला सांगतो काय काय तरतुदी आहेत, अजूनही आहे, थोडासा पातळ केलेला आहे, पण तरतुदी काय आहे? या कायद्यानुसार सर्व गुन्हे दखलपात्र आहे, कॉग्निजेबल ऑफेन्सेस आहेत, त्यात जामीन मिळणार नाही. UAPA मध्ये ही तरतूद आहे, पण जामीन देतं सुप्रीम कोर्ट. या कायद्यात सुद्धा तुम्हाला अटक झाली तर जामीन मिळणार नाही. संघटनाच्या मालमत्तेचा शासनाने ताबा घेतल्यास संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात दिवाणी किंवा फौजदारी दावा करता येणार नाही. बघा कसला कायदा आहे, घटनाविरोधी कायदा आहे हा पूर्णपणे. म्हणजे तुम्ही माझी मालमत्ता जप्त करताय पण मला दाद मागता येणार नाही. संघटनेचा एकही सदस्य बेकायदेशीर कृत्य करत असेल तर त्याला संघटना अस्तित्वात आहे असं मानलं जाईल आणि त्याच्यावर कारवाई केली जाईल. बेकायदेशीर कृत्य असेल तर जरूर कारवाई करा, पण बेकायदेशीर कृत्याच्या नावाखाली तुम्ही जर स्वतःचे राजकीय हेतू साध्य करणार असाल, राजकीय शत्रुत्व साध्य करणार असाल तर ते चालणार नाही.
जिल्हा दंडाधिकाऱ्याच्या, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटच्या परवानगीशिवाय अधिसूचित जागेस प्रवेश केल्यास तो फौजदारी प्रवेश मानला जाईल. बघा, जामीन मिळणार नाही, घटनाविरोधी. माझं तर म्हणणं आहे, जे जे या जनसुरक्षा विधेयकाला किंवा उद्या जर कायदा बनेल तो, यांचं बहुमत आहे, तर त्याला हायकोर्टामध्ये किंवा सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं पाहिजे. आज मी अजित नवलेंना हेच लिहिलं. अजित नवले आणि त्यांचा कम्युनिस्ट पक्ष आणि इतर पक्ष एकत्र येऊन याला विरोध करतायत. याला कोर्टामध्ये आव्हान दिलं पाहिजे. यातल्या अनेक तरतुदी आजही संविधान विरोधी आहेत. विरोधी पक्षांनी केलं का या समितीमध्ये? त्यांनी कायद्याला विरोध का नाही केला? कायदा धुडकावून का नाही लावला? हे मला विचारायचं आहे जितेंद्र आव्हाडांना किंवा नाना पटोलेंना आणि विरोधी पक्षाच्या इतर सदस्यांना. सुधारित आवृत्ती सुद्धा अत्यंत आक्षेपार्ह आहे. आणखीन दोन सुधारणा आहे, तुम्हाला सांगतो. एक तर मी मगाशी सांगितलं, व्यक्ती व संघटना याऐवजी कडवी डावी विचारसरणी असं म्हटलंय. आता मला एक मुद्दा इथे तुम्हाला विचारायचा आहे. कोणतीही विचारसरणी अतिरेकी असेल, कडवी असेल, यांच्या एक्स्ट्रीमिस्ट कडवी असेल तर तिला विरोधच करायला हवा, मग ती डावी असो किंवा उजवी असो. मला हे सरकारला विचारायचं आहे, नुसत्या डाव्या का संघटना, उजव्या संघटना पण घ्या मध्ये. उजव्या विचारसरणीच्या लोकात कडवेपणा नाहीये, दहशतवाद नाहीये, अतिरेक नाहीये. बाबरी मशीद ज्यांनी पडली ते सगळे कडवे उजव्या विचारसरणीचे लोक होते. मग केवळ कडव्या डाव्यांना का टार्गेट करता? करा करा त्यांना टार्गेट, त्यांच्यावर कारवाई करा. ते हिंसा करणार असतील तर त्यांना कायदा लावा, माझं काहीच म्हणणं नाही. पण मग उजव्या विचारसरणीचं पण लोक घ्या. पण प्रॉब्लेम असा आहे की कडवी उजवी विचारसरणी म्हटलं तर यामध्ये RSS येतं, यामध्ये बजरंग दल येतं, याच्यामध्ये विश्व हिंदू परिषद येतं, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी लागेल, त्यांच्या प्रॉपर्ट्या सुद्धा जप्त कराव्या लागतील. ते फडणवीसांना करायचं नाहीये. त्यांना फक्त अर्बन नक्षलच्या नावाखाली समाजातल्या चांगल्या कार्यकर्त्यांना, जन आंदोलन करणाऱ्या चांगल्या कार्यकर्त्यांना टार्गेट करायचं आहे, लक्षात घ्या. हा एकमेव हेतू आहे याच्या मागे. दुसरी गोष्ट, यामध्ये त्यांनी आता म्हटलंय की जिथे अपील करायचं आहे ती जी कमिटी आहे त्याच्यामध्ये उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा सेवानिवृत्त न्यायाधीश यात असतील. जे सल्लागार मंडळ आहे जिथे अपील करायचं आहे तिथे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा सेवानिवृत्त न्यायाधीश असतील. उच्च न्यायालयातील सरकारी वकीलही सदस्य असतील. हे न्यायाधीश आणि वकील जे आहेत ते निपक्षपाती असतील याची खात्री काय? ते भाजपची चमचेगिरी करणार नाही त्याची खात्री काय? सध्या जे वातावरण आहे ते लाचारीच आहे, त्यामुळे ते भाजपचेच नेमून, केवळ आपल्या पक्षाचे सदस्य नेमून, आपल्या पक्षाचं सल्लागार मंडळ नेमून ज्यांच्या विरुद्ध खटले चालणार आहेत त्यांना त्रास देण्याचा प्रकार होऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गुन्ह्याची चौकशी पूर्वीच्या कायद्यामध्ये पोलीस सब इन्स्पेक्टर करू शकत होता किंवा सिनियर इन्स्पेक्टर करू शकत होता. आता DYSP, police उपअधीक्षक दर्जाचा अधिकारी करेल. यामुळे काय फारसा फरक होतो असं नाही. DYSP सुद्धा राजकीय दबावाखाली येऊ शकतो. एखाद्या कार्यकर्त्याला पकडला आणि त्याला त्रास द्यायचा असेल तर गृहमंत्री फडणवीस सांगू शकतात की या कार्यकर्त्याला त्रास द्यायचा आहे, याला आत ठेवायचं आहे, 5, 10, 25 वर्ष आत ठेवा, हे सांगू शकतात. Process is the punishment. त्यामुळे न्याय तर होणार नाहीच. वर्षानुवर्ष मी तुम्हाला सांगतो, माझा अनुभव आहे की एकदा शिवसेनेने BCCIचं ऑफिस फोडलं. तिथे आम्ही लोकांनी निदर्शनं केली, विरोध केला. आम्हाला पकडून नेलं कुलाबा पोलीस स्टेशनला आणि आमच्यावर दंगलीचा गुन्हा लावला. मी अनेक लोक होते याच्यामध्ये, संतोष शिंदे वगैरे वगैरे कार्यकर्ते, चांगले कार्यकर्ते होते, शांततावादी कार्यकर्ते होते. आमच्यावर दंगलीचा गुन्हा लावला आणि ही केस जवळजवळ 20 वर्ष चालली. 2018ला आम्ही या केसमधून निर्दोष सुटलो. पोलीस स्टेशनची काच फोडली, पोलीस स्टेशनमध्ये दंगा करण्याचा प्रयत्न केला, परिस्थिती भडकावली वगैरे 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 आरोप सगळे लावले पोलिसांनी. कारण त्या DCPचा आमच्यावर राग होता. बिश्नोई नावाचा DCP होता, तुम्हाला सांगतो, त्याचा आमच्यावर राग होता, म्हणून आम्हाला 20 वर्ष कोर्टामध्ये सडवलं. नशीब आम्हाला अटक करून आतमध्ये नाही ठेवलं, UAPA लावून. पण आता अशी केस असेल तर सत्याग्रहींना अटक करून आतमध्ये डांबलं जाऊ शकतं. आणि केवळ चांगल्या कार्यकर्त्यांना नाही, शेतकरी कार्यकर्ते असतील, दलितांसाठी काम करणारे कार्यकर्ते असतील, आदिवासींसाठी काम करणारे कार्यकर्ते असतील, या सर्वांना लक्ष्य केलं जाईल हे लक्षात घ्या. तेव्हा तुम्हाला जर वाटत असेल सर्वसामान्य माणसाला आपला काय संबंध, तर असं नाही आहे. सर्वसामान्य माणसाचे प्रश्न घेऊन लढणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांना तुरुंगात डांबलं जाईल. उद्या शिवसेनावाले तुमचे प्रश्न घेऊन लढत असेल त्यांना तुरुंगात डांबलं जाईल, म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना. मनसेवाल्यांना तुरुंगात डांबलं जाईल, कम्युनिस्ट कार्यकर्त्यांना तुरुंगात डांबलं जाईल, रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना जे सरकार विरोधी आहेत त्यांना तुरुंगात डांबलं जाईल. आणि जसं एल्गार परिषद केसमध्ये झालं तसं खटला चालणारच नाही, तुम्हाला 5-5 वर्ष तुरुंगात ठेवलं जाईल. हा घटनेशी द्रोह आहे हे लक्षात ठेवा. घटनेशी द्रोह आहे. एक तर तुम्ही कडवे डावे कोण व्याख्या करत नाही, अर्बन नक्सल कोण व्याख्या करत नाही आणि सरळ सरळ अशा प्रकारचा एक जुलमी कायदा करता. मी तुम्हाला खरंच सांगतो, जसं हिंदी सक्तीचं बिल जाळलं तसा हा कायदा जाळला पाहिजे भर चौकामध्ये. भर चौकामध्ये हा लोकशाही विरोधी कायदा आहे. फडणवीस आणीबाणी विरोधी भाषण करत होते त्या दिवशी, लाज नाही वाटत का? हा आणीबाणीतलाच कायदा आहे.
हा नागरी स्वातंत्र्य हिरावून घेणारा कायदा आहे. हा जनतेची गळचेपी करणारा कायदा आहे, लक्षात घ्या. पूर्ण कायदा वाचा, कोणी वाचावा. आणि माझं तर म्हणणं आहे, नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी, राजकीय पक्षाच्या लोकांनी सरळ सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावेत. हा कोणी कायदा केला आहे? हा आंध्र प्रदेशात केलाय म्हणतात, तेलंगणात केलाय, झारखंडमध्ये केलाय. हा कायदा मंजूर झाला, कोणी कोर्टात गेलं नाही. नक्षलवाद खतम करण्याच्या नावाखाली तुम्ही जर नागरी स्वातंत्र्य खतम करणार असाल, तुम्ही जर लोकांचे मूलभूत अधिकार खतम करणार असाल तर आम्हाला चालणार नाही, हे लक्षात घ्या. अजिबात चालणार नाही. हे भाजपचं षडयंत्र आहे विरोधकांना खतम करायचं. आधी निवडणूक चोरली, निवडणुकीमध्ये 40 लाख संशयास्पद मतदार घातले, निवडणुकीमध्ये प्रचंड पैसा ओतला, हे सगळे प्रकार करून यांनी महाराष्ट्रात निवडणूक जिंकलेली आहे. आता नक्षलवाद्यांना खतम करण्याच्या नावाखाली हे असे उद्योग चालले. जनसुरक्षा विधेयक हे जाळून टाकण्याच्या लायकीचं आहे. याचा कायदा बनला तर कोर्टामध्ये आव्हान द्यायला हवं, हेच मी तुम्हाला सांगतोय. विरोधी पक्षांनी आझाद मैदानामध्ये धरणं धरलं, चांगलं केलं, विरोध केला, त्यामध्ये जनसंघटनाही सामील झाल्या होत्या. माझ्या मते तिथे उद्धव ठाकरे आणि शरद पवारही गेले होते. या की रस्त्यावर करू द्या अटक उद्धव ठाकरेंना, लावा म्हणावं जनसुरक्षा कायदा, कायदा झाल्यावर शरद पवारांना अटक करा, पृथ्वीराज चव्हाणांना अटक करा. महाराष्ट्रातल्या बड्या नेत्यांना तुम्ही या कायद्याखाली अटक करण्याची हिंमत जर दाखवणार असाल, छोट्या कार्यकर्त्याला कोणी कधी अटक करू शकतो, बड्या नेत्यांना अटक करू शकता काय तुम्ही? शेतकऱ्यांवर हा कायदा लावला जाईल, दलितांवर हा कायदा लावला जाईल, आदिवासींवर हा कायदा लावला जाईल. शरद पवारांनी विरोध केला आहे ना, उद्धव ठाकरेंनी विरोध केलेला आहे. तुम्ही वारकऱ्यांना सुद्धा अर्बन नक्सल ठरवतायत. काय या बीजेपीचं एकूण डोकं चालतं बघा. मी तुम्हाला सरळ सांगतो, ही छुपी हुकुमशाहीच आहे. जर तुमचा कोणत्याही प्रकारच्या आणीबाणीला विरोध असेल तर या आणीबाणीला, मोदीशाहीला सुद्धा विरोध केला पाहिजे. ही मोदीशाहीच आहे जनसुरक्षा कायदा, त्याला पब्लिक सेफ्टी ऍक्ट म्हणतायत, याचंच मला आश्चर्य वाटतंय. ह्याच्यामध्ये पब्लिकची सेफ्टी कुठे आहे? जनसुरक्षा कुठे आहे? जनतेची सुरक्षा कुठे आहे? ह्या कायद्यामुळे जनता अधिकाधिक असुरक्षित होणार आहे आणि अधिकाधिक घाबरणार आहे, हे लक्षात घ्या. हा कायदा फेकून देण्याच्या लायकीचा आहे. मी सांगितलं, हा पास करतीलच, कारण तुम्हीच त्यांना बहुमत दिलेलं आहे. मी रोज म्हणणार आहे, ज्यांनी मतं दिली नाही ना या चोरांना, काय करतायत बघा, तुम्हीच त्यांच्या हातात सत्ता दिली आहे. एकतर गडबडी करून सत्ता मिळवली आहे, प्लस काही लोकांची मतं आहेत, लाडक्या बहिणींनी मतं दिली, उद्या लाडक्या बहिणींसाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा हे तुरुंगात टाकतील, हे लक्षात घ्या.
हा कायदा राक्षसी आहे. या कायद्याचा आपण आल्यावर सुद्धा कायदा प्रखरपणे विरोध करायला पाहिजे, कोर्टामध्ये आव्हान द्यायला पाहिजे आणि जोपर्यंत कोर्टामध्ये निकाल लागणार नाही तोपर्यंत एकेका प्रकरणावर बारीक लक्ष ठेवायला पाहिजे. कुणाला हे डावे म्हणतायत, कुणाला हे अतिरेकी डावे म्हणतायत किंवा यांच्या शब्दानुसार कडव्या डाव्या संघटना कोणत्या आहेत यावर लक्ष ठेवलं पाहिजे. कुणीही असू शकतो, यांच्याकडे काय डेफिनेशन काही नाही, व्याख्या काही नाही आहे. फडणवीस म्हणतील तो कडवा डावा, फडणवीसांवर टीका करणारा कडवा डावा, मोदींवर टीका करणारा कडवा डावा. मी फडणवीसांना एक सांगू शकतो, हे उद्योग इंदिरा गांधींनी आणीबाणीत केले, मिसा वगैरे लावला, तुमच्याच कार्यकर्त्यांना, तुमच्या वडिलांना लावला होता. फडणवीसांनी आपल्या वडिलांची तरी आठवण ठेवली पाहिजे, त्यांचे वडील तुरुंगात होते आणीबाणीमध्ये. आता तुम्ही जनसुरक्षा कायद्याच्या नावाखाली नवा मिसा टाडा पोटा आणताय, आम्ही त्याला विरोध करू. मी पत्रकार आहे पण सांगतो, आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आली तर एक वेळ तुरुंगात जाणं आम्ही पसंत करू, पण तुमच्या या दडपशाही कायद्याला विरोध करू. तेव्हा सावध राहा. आम्ही तुम्हाला घाबरत तर नाहीच हे लक्षात घ्या, पण लोकशाहीवर घाला आणणाऱ्या कुठच्याही गोष्टीला आम्ही प्राणपणाने विरोध करू. विधानसभेत भाषणं करायची ती केली विरोधी पक्षांनी. मला आश्चर्य वाटलं कदमांचं, म्हणजे सांगलीचे जे आमदार आहेत कदम, <laughs> पतंगराव कदमांचा मुलगा, आश्चर्य त्यांचं वाटलं. या कायद्याचं स्वागत करत होते ते, त्यांनी काही ऑब्जेक्शन काढली पण सरकारला म्हणाले नक्षलवाद वगैरे घालवायला हा कायदा उपयोगी होईल वगैरे. अरे विश्वजित कदम ना, डोकं आहे की खोका आहे मला कळत नाही. कशा प्रकारचे हे काँग्रेसवाले आहे, भूमिका काय पक्षाची? विश्वजित कदम या कायद्याचं स्वागत करतात, लाज नाही वाटत तुम्हाला? मला काँग्रेसला हा प्रश्न, महाराष्ट्र काँग्रेसला विचारायचा आहे, मला हर्षवर्धन सपकाळना हा प्रश्न विचारायचा आहे, तुमचा आमदार सभागृहामध्ये या कायद्याचं स्वागत कसं करतो? कारवाई करा त्याच्यावर. असो, काँग्रेस काय सगळ्याच पक्षात असले उपद्व्यापी लोक आहेत आणि असलेच पोचट लोक आहेत. एक तर विश्वजित कदम फडणवीसांशी त्यांचं संधान बांधून असतात आणि अत्यंत घाबरट आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून काय अपेक्षा नाही. पण जनता म्हणून आपण या कायद्याला विरोध करायला हवा आणि लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करायला हवा, एवढंच आज सांगतो. मित्रो, आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय, पण लोकशाही वाचवणं पुढचे 5 वर्ष आणि सरकारच्या जुलूमशाहीचा प्रतिकार करणं हे आपलं कर्तव्य आहे. Nikhil Wagle Original आपण दोघं मिळून हेच करणार आहोत. धन्यवाद. Thank you very much.